प्रभूची स्तुती असो. परमेश्वराचा महिमा असो. महनयमच्या व्हॉइस ऑफ नेशन्समध्ये आपणा सर्वांचं स्वागत आणि लवकर येण्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने माझा प्रेमळ सलाम.
माझं नाव रेशमी विनोद आहे. माझ्या पतीचं नाव विनोद आहे. आम्हाला दोन मुलं आहे, केसिया आणि केविन. हाच आमचा परिवार आहे. मी हिंदू बॅकग्राऊंडतून आले आहे, पण मी येशूला माझा प्रभू आणि तारणहार म्हणून स्वीकारला आहे. माझ्या आईचा चमत्कारिक बरे हो. साल 2002मध्ये माझ्या आईला ब्रेस्ट कॅन्सर झाला. डॉक्टरांनी सांगितलं होते की ती वाचू शकणार नाही, पण येशूने तिला आश्चर्यकारकपणे बरे केला आणि मृत्यूपासून वाचवले. आज 2025मध्येही ती पूर्णपणे निरोगी आहे आणि आमच्यासोबत आहे. या महान चमत्काराने मी येशूवर विश्वास ठेवायला सुरुवात केली. या विश्वासाने मला ख्रिस्ती संगतीत नेला, जिथे पवित्र आत्माने मला स्पर्श केला आणि माझं आयुष्य पूर्ण बदललं. पूर्वी मी मंत्र म्हणत होते, आता माझ्या तोंडातून फक्त येशूचं वचन निघू लागला. पूर्वी मी मंदिरात जाऊन पूजा करत होते, आता मी आत्म्याने प्रार्थना करायला शिकले. माझ्या लग्नाची परीक्षा. साल 2005मध्ये माझ्या आई वडिलांनी मला केरळामध्ये परत नेलं आणि एक हिंदू व्यक्तीसोबत माझं लग्न ठरवलं. आम्ही एकमेकांना कधी भेटलोही नव्हतो. घरच्यांनीच लग्नाची तारीख पक्की केली. हालेलुया. लग्नाची तारीख ठरल्यावर त्या व्यक्तीने मला फोन केला. मी त्याला सांगितलं, मी येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवते. मी कोणत्याही हिंदू पूजा विधी, कर्मकांड यात भाग घेणार नाही. मी येशूशिवाय इतर कुठल्याही देवाची उपासना करणार नाही. हे ऐकताच त्याने लगेच फोन बंद केला. येशूने अद्भुत कार्य केला. 10 मिनिटानंतर मला एक पास्टराचा फोन आला. त्यांनी सांगितले, बहीण, प्रभू की स्तुती असो. मी विनोदाच्या चर्चाचा पास्टर आहे. माझा येशू किती महान आहे. मी अशी चमत्कार करणार दुसरा कोणताही देव पाहिलेला नाही. माझ्या पतीचा अद्भुत साक्ष. लग्नाआधीच माझ्या पतीला एक भीषण ॲक्सिडेंट झाला. कामाच्या ठिकाणी त्यांचा एक पाय पूर्ण तुटला आणि दुसरा चुरडला गेला. डॉक्टरांनी सांगितले, हा माणूस पुन्हा कधीही चालू शकणार नाही. त्यांच्या शस्त्रक्रियेची तारीख ठरली. त्याच्या वेळी रुग्णालयात दोन पास्टर त्याला भेटायला आले आणि येशू ख्रिस्ताच्या सुवार्ता सांगितली.
तो आधी हिंदू पूजा पद्धतीवर विश्वास ठेवणारा होता, पण त्याने विचार केला, आतापर्यंत मी ज्यांची पूजा केली त्यांनी मला कधीच वाचवला नाही. येशू मला बरे करू शकतील का? पास्टर म्हणाले, तू विश्वास ठेव, मग देवाची महिमा पाहशील. त्याने येशूला आपल्या जीवनात स्वीकारला. पास्टर त्याच्या तुटलेल्या पायावर हात ठेवून प्रार्थना करू लागले आणि चमत्कार घडला. जो पाय पूर्ण सुन्न होते त्यातून अचानक रक्त वाहू लागला. डॉक्टर लगेच धावत आले आणि त्याला ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं. डॉक्टरांनी ठरवलं होतं की हा पाय कायमचा कापावा लागेल, पण येशूने तो जोडून दिला. डॉक्टरांनी सांगितले, हा माणूस आयुष्यभर चालू शकणार नाही, पण येशूने त्याला पूर्ण बरे केलं. थोड्याच दिवसात त्याने वाकराच्या मदतीने चालायला सुरुवात केली, मग काठीवर आणि शेवटी कुठल्याही आधाराशिवाय. हालेलुया. लग्नाचा चमत्कार. प्रार्थनेदरम्यान पवित्र आत्माने त्याला सांगितलं, 3 महिन्यानंतर तुझे लग्न होईल. उपास आणि प्रार्थना कर. आणि कधीही न भेटलेल्या आम्हा दोघांच आमच्या घरच्यांनी लग्न ठरवलं. परमेश्वराने आधीच योजना आखली होती. परमेश्वराने नवीन नोकरीचा दरवाजा उघडला. लग्नानंतर अपघातामुळे त्यांची नोकरी गेली, पण आम्ही 21 दिवस उपास आणि प्रार्थना केली आणि परमेश्वराने त्यांच्या पुढे एक नवीन दरवाजा उघडला. डॉक्टर म्हणाले होते, हा माणूस कधीही बिछान्यावरून उठू शकणार नाही, पण परमेश्वराच्या कृपाने ते गेल्या 18 वर्षापासून आंतरराष्ट्रीय प्रवास करत आहे. डॉक्टर म्हणाले, हा माणूस कधीही खाऊ शकणार नाही, उडी मारू शकणार नाही, जिना चढू शकणार नाही, पण परमेश्वराने त्यांना A grade fire and safety training पूर्ण करण्यास मदत केली. डॉक्टर म्हणाले, या अपघातामुळे त्यांच्या शरीरावर परिणाम झाला आहे, त्यामुळे त्यांना मूल होऊ शकणार नाही. पण परमेश्वराने आम्हाला दोन सुंदर मुलं दिली. परमेश्वराने आम्हाला उंच केलं. त्यांनी जेव्हा पासपोर्टसाठी अर्ज केला तेव्हा अधिकारी म्हणाला, तुला पासपोर्टाची काय गरज, तू चालूही शकत नाहीस. पण परमेश्वराने त्यांना अनेक देशमध्ये प्रवास करण्याचा मार्ग खुला केला. लोकांनी मला विचारला, तू अपंग व्यक्तीसोबत लग्न केलंस, तुझे जीवन आता कसं असेल?
पण परमेश्वराने आम्हाला उंच केला आणि आपल्या गौरवासाठी उपयोग केला. जेव्हा आम्ही येशूला आमचा प्रभू म्हणून स्वीकारला, तेव्हा आमच्या कुटुंबाने आम्हाला घराबाहेर काढला. पण परमेश्वराने आम्हाला एक नवीन प्रेमळ ख्रिस्ती परिवार दिला. येशूच्या नावाची स्तुती असो. जेव्हा मी मागील 19 वर्षाकडे पाहत, तेव्हा माझ्या डोळ्यात आसू येतात. मी खात्रीने सांगू शकत, माझ्या येशूसारखं कोणी नाही. फक्त तोच खरा देव आहे. आम्ही त्याच्या महिमेची साक्षीदार आहे. परमेश्वराच्या नावाला महिमा मिळो. आमेन. धन्यवाद. देव तुम्हाला आशीर्वाद देवो.